आपल्या लोकांत की नाही भल्ला गैरसमज आहे. काय होतं की समोरचा माणूस समजा त्या क्षेत्रात आहे किंवा त्या पदवीवर आहे, त्या जागेवर आहे, तर आपल्याला असं वाटतं त्याला त्या त्याच्यातलं भल्लंच पुरंच माहीत असेल, पण असं नसते. आजचा तुम्हाला किस्सा सांगतो. माझी सकाळपासून बम दाढ दुखून राहिली होती. तर मग मी डेंटल क्लिनिकला गेलो. म्हटलं डॉक्टर साहेब राजा दाढ भल्ली दुखून राहिली. तर याचं पा म्हटलं काहून दुखून राहिली तर तर त्यानं चेक केलं तर मला म्हणते की म्हणे बाबू म्हणे तुझ्या दाढीत झाला म्हणे किडा, किडा झाला म्हणे तुझ्या दाढीत, तर म्हणून दाढ दुखून राहिली म्हणे. म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही अजून एक खेप चेक करा, किडा झाल्याच्यानं दाढ दुखत नसते. तर तू मार घालून राहिला आणि तुला माझ्यापेक्षा जास्त समजते काय, आणि मी एवढा वर्ष इकडे हे शिकलो आणि तू आता मला सांगून राहिला का म्हणे काय ना काय दुखते. तर म्हटलं नाही डॉक्टर साहेब तुम्ही पाच पन्नास अजून घ्या, पण नेमकं सांगा मला काय नाही दुखते तर, काहून की किड्याच्यानं कोणती जागा दुखत नसते. तर म्हणे हे तू कशाहून म्हणे एवढा कॉन्फिडन्सनं म्हणू शकतो म्हणे. मी म्हटलं डॉक्टर साहेब कसं अनुभवाची गोष्ट असते म्हटलं, माझा मित्र आहे म्हटलं आकाश, त्याच्या गांडीत लहानपणापासून किडा आहे म्हटलं, पण त्यानं कधीच सांगितलं नाही की गांड दुखते म्हणून. माया दाढीत झालं तर माझी दाढ कशी काय दुखून राहिली डॉक्टर साहेब, काही बोलता काय म्हटलं. एवढंच म्हटलं. आता माझ्या काही चुकलं काय? ते त्याच्या गळ्यात हेडफोन असते, त्या हेडफोनला चाबूक बनवून मारलं मला, हे चुकीचं आहे.